एप्रिल मेमध्ये चक्रीवादळामुळे आणि गारपिटीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई अचलपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना अद्यापसुद्धा मिळाली नाही. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara समाचार, मी संकेत अफारे. अचलपूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना आपण जर बघितलं तर संत्रा फळबागा ज्यांच्या आहेत त्या शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारची शासकीय मदत अद्यापपर्यंत सुद्धा मिळालेली नाही. मोठ्या प्रमाणात नुकसान हे शेतकरी बांधवांचं झालेलं होतं. यामध्ये अनेक झाडं जे आहेत ते कोसळून चक्क जमीनदोस्त झाली होती. मोठ्या प्रमाणात नुकसान फळबाग उत्पादक, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं झालं होतं. अशातच आमचे प्रतिनिधी बबलू उर्फ संगेश गावंडे यांनी घेतला आहे सविस्तर आढावा. बघूया Sahara समाचारचे पुढील वृत्त.
नमस्कार, मी Sahara न्यूज बबलू गावंडे. आज 15 ऑगस्ट निमित्त आपले इथले प्रतिष्ठित नागरिक राजकीय मंडळी आहे, यांचे मी 15 ऑगस्ट निमित्त हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. आपली जे सारडे गुरुजी आहे, काल यांचं एका तलाट्यासोबत बोलणं झालेलं आहे. हे जे कास्तकार आहे विशालजी कविटकर, त्यानंतर रतुजी राहणे, राजीव वसने, त्यानंतर हे कातोड सर, तर यांचं या मे आणि एप्रिल महिन्यामध्ये खूप प्रमाणात गारपिटीने, वादळी वाऱ्याने नुकसान झालेले आहे संत्र्याचे. काही संत्र म्हणजे आजही गळत आहे आणि झाडं वादळामुळे आपले कविटकर भाऊचे 20 ते 30 झाडं खाली उलटून पडलेले होते. तर त्याबद्दल आपले गुरुजी काय सांगतात, तलाट्यासोबत त्यांनी काल भेट घेतलेली आहे, तर आपण त्यांना विचारू.
संत्र्याचे पैसे आले नाही. पटवारी आणि पोलीस आहे त्यांनी चौधरी लहान केलं भेटलो. सर्वे त्यांनी केला, हे माझ्यासोबत केला. आता म्हटलं की घर आहे तर मी पाहिला, मी पाठवले. सिंदी, नगर या हलक्याचे पैसे आले नाही. का आले नाही हे दचकलं. आधी विचार का आले नाही, येणार आहे की नाही आहे, आले का नाही, काय कारण आहे, तुम्हाला सांगतो नाही. मग ते जर म्हणत असतील की बा येणार आहे तर आम्ही थांबून जाऊ. ते जर म्हणत येणारच नाही तर आपल्याला काही ते पाहून झाला नाही.
हो.
ते त्यांनी विचार करा.
तर आपल्या इथे माजी सभापती देवेंद्रजी पेटकर आहे, त्यांना एक प्रश्न विचारू शकतो. आपल्या इथले प्रतिष्ठित नागरिक राजीव मस्ती यांचं मत असं आहे की बा मागच्या वेळेने आपलं मंडळ सोडून दिलं होतं, यांना मदतीपासून वंचित आहे ते. मागच्या वेळेने मंडळ सुटल्या कारणानं या शेतकऱ्यांना पैसे मिळालेच नाही, संत्र्याचे मिळाले नाही, कांद्याचे मिळाले नाही आणि गव्हाचे पण मिळाले नाही. पुन्हा हे चुकी झालेली आहे देवेंद्र भाऊ, पुन्हा हे चुकी झालेली आहे. त्या कारणाने हे सर्व शेतकरी वर्ग अजूनही नाराज आहे किंवा हे पुन्हा पुन्हा अशा चुकी का होतं. तलाठ्यांना फोन केला त्यांनी, तर तलाठ्यांनी उडवाउडवीचे प्रश्न दिले. तर याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
महाराष्ट्र राज्य शासन कृषी विभाग अंतर्गत येणारा विषय तथा राज्य शासनानं शेतकऱ्यांच्या भावनेशी निगडीत राहून त्याचं होणारं शेतीचं जे नुकसान आहे, गेले अनेक कित्येक शासन झाले की शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहत असताना अनुदान देण्याचा प्रयत्न करतो, ते सातत्य कायम ठेवत आज रोजी फळ पिकाचं नुकसान असेल, शेतीच्या हंगामी पिकाचं कोणतं नुकसान असेल, ते राज्य शासनाने त्वरित या शेतकऱ्यांना पंचनामे प्राप्त करून त्याला योग्य मोबदला द्यावा. आणि एक तुमच्या बोलण्यातून असंही व्यक्त झालं, आपला सर्कल हा पथरोड मंडळ कृषी विभागामध्ये येत असल्यामुळे
शिंदे आणि वडनेर याचे पैसे आहे.
वडनेर. तर मागच्या वेळनं काहीतरी एक फळपिकाचं कारण सोडलं तर हंगामी खरीप पिकाच्या कारण असे सांगितले गेले होते की 65 mm पाऊस ज्या ज्या क्षेत्रामध्ये झाला तिथले त्या मंडळामध्ये पैसे वाटप झाले, परंतु पथरोड सेंटरला 65 mm पाऊस कमी पडल्यामुळे इतक्या शेतकऱ्यांना देता येणार नाही. ती अट शिथिल करून इथल्या सुद्धा शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालं, म्हणून आम्हाला सुद्धा त्याच्यापासून वंचित ठेवू नये. आम्हाला सुद्धा त्या अनुदानाचा लाभ, शेतकऱ्याला एक आर्थिक मदत त्याचा उदरनिर्वाहाच्या जीवनासाठी द्यावी, ही या मंडळामधून सुटलेले अनेक गावांपैकी सर्व गावांच्या वतीने मी या ठिकाणी शासनाला नम्र निवेदन करतो. धन्यवाद.
आता आपल्या इथं हा शेतकरी विशालभाऊ कविटकर आहे, यांचं खरोखर असं नुकसान झालं काय हे आता आपल्या समोर सांगतो.
माझे ते अतिवृष्टी झाल्यामुळे, हवा आल्यामुळे 30-35 झाडं बुळात मोडून गेले. माझे आहेत, नाते आहे, लहान आहे यांचे. आम्ही ते जमीनदोस्त झाले होते. मी ते तोडून काढून मोकळं केले आता शेवटी, कारण की कास्तकारी करावं लागते, वावर पेरायला लागते, त्यामुळे प्रॉब्लेम येतो. आम्ही झाडं काढून टाकले. सर्वे केला, पांडेभाऊ आले होते, सर्वे बघून गेले, पण करून काही त्याचे पैसे वगैरे काही आले नाही.
तर आपले इथं शेतकरी अतुलजी लहाने आहेत, यांचे काही नुकसान झाले असतील ते सांगतील.
माझं सुद्धा नुकसान झालेलं आहे.
मोकळा करून मग
झाडं काढून घेतले आणि खूप पाऊस आल्यामुळं, पाऊस चक्रीवादळ आल्यामुळं कांद्याचं नुकसान झालेलं आहे. कलमा तुटलेला आहे, नवीन लावलेला सुद्धा कलमा खाली तुटून गेलेला आहे. याबाबत मार्गदर्शन करावे.
तर ठीक आहे, आपल्या इथे आता अरुणजी सराडे, देवेंद्रजी पेटकर यांनी आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे. आता ते आपल्याला हो, तर सारडे सरांनी काल तसा प्रश्न विचारला त्यांना, तलाट्यांना, की बा का संत्र्याचे पैसे आले नाही.
मागं लागून आपण का नाही आले?
तर आता ते आपल्याला एक दोन दिवसात सर सांगणार आहे की याच्यावर काय होणार आहे, नाहीतर ते ठोस पावलं या समोर उचलतील. ठीक आहे, धन्यवाद.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.